नमस्कार मित्रांनो, अशा घरातून लक्ष्मी कधीही जात नाही, त्यासाठी ह्या गोष्टी नक्की करा. तर मित्रांनो, आपल्याकडे भरपूर पैसा असावा असे सर्वांना वाटत असते. आपले जीवन श्रीमंत असावे आणि आपले उच्च लोकांमध्ये बसणे उठणे देखील असावे असे सर्वांना वाटत असते. त्यासाठी सर्वांचे त्यांच्या परीने प्रयत्न चालू असतात, परंतु सर्वांच्या प्रयत्नांना यश येत नाही. काही व्यक्ती थोडेसे कष्ट केले तरीही खूप पैसे मिळवतात, खूप श्रीमंत होतात, परंतु काही व्यक्ती असेही असतात त्यांनी कितीही कष्ट केले, कितीही मेहनत जरी घेतली तरी त्यांची परिस्थिती सुधारण्याचे नाव घेत नाही, गरिबी पाठ सोडत नाही. कधी कधी असे होते की घरात भरपूर पैसा येतो, परंतु तो लगेच निघूनही जातो. घरात पैसे येण्यापूर्वी तर जाण्याचे मार्ग ठरलेले असतात आणि काही व्यक्तींचे उत्पन्न खूपच कमी देखील असते. त्यांना आपल्या कुटुंबाचे पोषण करण्यासही ते पैसे पुरत नाही, तर त्यातून बचत कशी होणार? उलट त्यांच्यावर कर्जाचा डोंगर हा चढतच राहील आणि ते कर्ज बाजारी होतील. तर तुमचे पण असे झाले असेल तर या परिस्थितीमधून सर्वप्रथम बाहेर पडायचे असेल, परिस्थितीत बदल करायचा असेल तर फक्त आम्ही आपणास जो उपाय सांगणार आहे तो उपाय तुम्ही श्रद्धा भावना मनापासून केली तरच तुम्हाला त्याचा लाभही होईल. कारण कोणतेही कार्य करणार असेल तर ते कार्य करण्यापूर्वी आपल्याला विश्वास पाहिजे की हे होणारच, मी करणारच आहे. आपल्याला असा घट्ट विश्वासही असावा तरच आपले कार्य संपन्न देखील होऊ शकते. म्हणून मनात श्रद्धा व विश्वास ठेवून ही कार्य करावी. म्हणजेच फक्त दोनच महिन्यात तुम्हाला या सर्वांचा प्रभाव जाणवेल की तुमच्या आर्थिक परिस्थितीत उत्पन्नाचे विविध मार्ग देखील दिसतील, उत्पन्नात वाढ होईल, कर्जाला आळा बसेल, पैशाला पैसा लागेल, बचत होईल आणि आपण कर्जापासून मुक्तही व्हाल. तर मित्रांनो, चला जाणून घेऊया कोणते आहेत ते उपाय. मीठ. घरात मीठ घरातील मीठ म्हणजे साक्षात देवी लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. घरातील मीठ कधीही संपूर्णपणे संपवून देऊ नका. बरणीत मीठ शिल्लक ठेवा. संपण्यापूर्वी एक नवीन मिठाचे पॅकेट घरात आणून ठेवावे. परंतु मिठाच्या बाबतीत काही गोष्टीत लक्ष द्यावे. ज्या दिवशी शनिवार आहे त्या दिवशी कधीही मीठ खरेदी करू नये. मिठाची बरणी अर्ध्यापेक्षा खाली जाऊन देऊ नये.
त्यात अधिकच मीठ भरावे. तसेच मीठ नेहमी काचेच्या बरणीत ठेवावे, इतर कोणत्याही धातूच्या भांड्यात ठेवू नये. तसेच सायंकाळच्या वेळी कोणालाही मीठ देऊ नये. पुढील उपाय म्हणजे असे म्हणतात की आपल्याला उत्पन्नाच्या पंधरा टक्के भाग भगवंतांसाठी, धर्मासाठी आवश्यक द्यावा. आपण भरपूर दानधर्म करावा. असे नाही की एक रुपयाचे दान केले तर त्या बदल्यात आपल्याला शंभर रुपये मिळतात. दान धर्माचे आपल्या शास्त्रामध्ये फार महत्त्व आहे. दान केल्याने आपले दुर्भाग्य सौभाग्यात बदलते. तसेच अन्नदान केल्याने घरात कधी याने परिस्थिती खूप वेगाने बदलते. पुढील उपाय म्हणजे आपल्या घरात मुलींना जेव्हा माहेरी येतील तेव्हा त्यांचा आदर सत्कार केला, त्यांना मान सन्मानाने ठेवले तर मुलींचा आनंद हा आदर सत्कार करण्यातच असतो. म्हणजेच साक्षात देवी लक्ष्मीचा आदर करण्यासारखेच होय. त्यांना कधीही रिकामे हाती पाठवू नका, काही ना काही द्यावे. साडी, शृंगाराचे साधन, पैसे, तुम्हाला जे काही शक्य होईल ते योग्य वाटेल ते त्यांना जरूर द्यावे. इतरांना देण्यापेक्षा आपल्या मुलींना, नंदांना दिल्याने त्याचे पुण्य अधिक पेटीने मिळते. त्याचे शुभ आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात. मुली घरून नेहमी हसत खेळत गेल्या पाहिजेत. ज्या घरातून मुली रडत ओरडत जातात त्या घरात कधीही बरकत होत नाही. म्हणून मुलींचा आणि नंदांचा सत्कार करावा, सन्मान करावा, त्यांना जे शक्य होईल ते देण्याचा प्रयत्नही करावा. पुढील उपाय म्हणजे आपण दररोज भगवंतांची पूजा करता. भगवंतांची पूजा करताना दिवा अशी काही भांडे आपल्याला आवश्यक असतात. मग आपण देवपूजा झालेली ती भांडे स्वच्छ करतो आणि पालथी टाकतो, परंतु हे खूप चुकीचे आहे. देवपूजेची भांडी कधीही पालथी ठेवू नये, ती सरळच ठेवावी. तसेच देवघरात तांब्याचा कलश असतो, त्यामध्ये स्वच्छ पाणी भरून ठेवावे. हा तांब्याचा कलश भरून ईशान्य दिशेला ठेवावा. तसेच त्यात तांब्यावर एक छोटीशी प्लेट झाकून त्या प्लेटेमध्ये थोडीशी साखर किंवा गूळ ठेवावे आणि दररोज देवपूजेनंतर कलशातील पाणी झाडांना विसर्जित करावे.
साखर गूळ असलेला तो प्रसाद म्हणून खाऊन घ्यावा आणि त्यात दुसरे पाणी आणि गूळ साखर घेऊन पुन्हा ते झाकून ठेवावे. त्यामुळे घरात समृद्धी देखील येते. पुढील उपाय म्हणजे घरातील स्त्रियांनी स्वयंपाक करताना कधीही नेमके स्वयंपाक करू नये. घरातील सगळ्यांचे जेवण झाले की संपूर्ण भांडी अगदी रिकामी होऊ नये. कधी एखादी पोळी किंवा थोडीशी भाजी भात काहीतरी शिल्लक राहायला हवे. दुसऱ्या दिवशी आपण ते कुत्र्यांना किंवा प्राण्यांना दिले तरी चालेल, परंतु जेवण झाले की लगेच सर्व भांडी रिकामी होऊन देऊ नये, कारण स्वयंपाकात देवी लक्ष्मी असते आणि संपूर्ण स्वयंपाक संपणे आणि रिकामे होणे म्हणजे देवी लक्ष्मी घरातून जाण्याचा संकेत आहे. आपली देवपूजा झाली की आपण देवीची आरती करतो, हे खूप शुभ आहे. आरती करताना दोन कापराच्या वड्या आणि लवंग टाकून घंटी वाजवत वाजवत संपूर्ण घरातील प्रत्येक खोलीत कापूर फिरवावा. कापुराच्या सुगंधाने, घंटीच्या आवाजाने आपल्या घरातील संपूर्ण नकारात्मक ऊर्जा ही घरातून बाहेर जाते. घरात सकारात्मक ऊर्जेची निर्मिती होते. जेव्हा घरात सकारात्मक ऊर्जा असते तेथे देवी लक्ष्मी आगमन करते. म्हणून देवपूजानंतर घरातील प्रत्येक कोपऱ्यात कापूर आरती व घंटी फिरवावी. पुढील उपाय म्हणजे आपल्या घरात दररोजचा स्वयंपाक करतो, तो बनवताना स्वयंपाक जेवण करण्याअगोदर त्याचा नैवेद्य देवाला दाखवावा, नंतरच जेवण करावे. त्यामुळे घरातील सर्व सदस्यांचे आरोग्य हे चांगले राहते. पुढील उपाय, दाराशी गाय आल्यास तिला पोळी व गूळ न देता हकलू नये, कारण गाय आपले दोष संकट हरण घेण्यासाठी येते. घरातील वडीलधाऱ्यांचा मान करावा, कर्तव्याची जाणीव ठेवावी. कोणी आपणास मदत केली हे कधीही विसरू नये. कोणाशीही कपट कारस्थानाने वागू नये. तर मित्रांनो, तुम्हाला हे आवडलं असेल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक, शेअर, कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. बोला श्री स्वामी समर्थ.